गेल्या आठवड्यात सोन्याने 94 हजारांचा भाव गाठला होता आणि अचानक बातमी आली की सोनं आता 55,000 रुपये प्रति तोळा एवढं खाली येणार आहे. ही बातमी सर्वांच्या भुवया उंचावणारी यासाठी होती की सोनं सध्या 1 लाखाच्या घरात पोहोचलंय आणि अशात ते थेट निम्म्यावर येणार म्हणजे खरेदी करायची ही तयारी अनेकांनी करून ठेवली. सोनं स्वस्त होण्याचं पहिलं कारण सांगितलं जात होतं ते म्हणजे सोन्याचे साठे आता वाढलेत आणि शुद्ध सोन्याची निर्मिती ही 9 टक्क्यांनी वाढून ती जागतिक स्तरावर 2,16,265 टन एवढी झाली आहे. दुसरं कारण असं सांगितलं गेलं की आपली जशी RBI आहे तशा जगभरातल्या सेंट्रल बँकांनी सोन्याची खरेदी आता कमी केली आहे. गेल्या वर्षी या सर्व बँकांनी मिळून 1045 टन सोन्याची खरेदी केली होती, ज्यामुळे दर वाढतच राहिले. अमेरिकेतील मॉर्निंग स्टारचे तज्ज्ञ जॉन मिल यांचा अंदाज असा होता की पुढच्या काही दिवसात सोन्याचे दर 40% कमी होऊन 55 हजारांपर्यंत येतील. donald trump यांनी 80 देशांवर लावलेले टेरिफ, चीन सोबत सुरू झालेलं व्यापार युद्ध असे बरेच कारण यामागे होते. पण पाहता पाहता सोनं परत वर चढायला सुरुवात झाली आणि आता भारतात सोनं पुन्हा 94 हजारांच्याही वर गेलंय. जे सोनं 55 हजारांवर येईल असा अंदाज एका मोठ्या तज्ज्ञाने सांगितला होता, ते सोनं नेमकं लाखांवर पोहोचण्यासाठी का पुढे सरकतंय आणि सोनं खरंच स्वस्त होण्याची शक्यता आहे का, तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. गुंतवणूकदारांमध्ये सोन्याला गॉड्स मनी म्हणजे देवाचा पैसा म्हटलं जातं, कारण हा पैसा कधीच बुडत नाही आणि सर्वात सुरक्षित गुंतवणूक म्हणून याकडे पाहिलं जातं. जगातले शेअर मार्केट जेव्हा कोसळतात किंवा दोन देशांमध्ये युद्ध सुरू होतं, आर्थिक अस्थिरता तयार होते, तेव्हा गुंतवणूकदार आपला सगळीकडचा पैसा काढतात आणि सोन्यामध्ये टाकतात, कारण गुंतवणूकदारांना माहिती आहे सोन्यातली गुंतवणूक ही सगळ्यात सुरक्षित असते. सोन्याची किंमत अमेरिकेत 3218 डॉलरवर गेली, जी गेल्या वर्षभरातली 37% वाढ आहे. भारतात सोनं जवळपास 94 हजारांवर गेलंय. चीन आणि अमेरिका यांच्यातला तणाव वाढल्यानंतर गुंतवणूकदारांमध्ये पुन्हा संभ्रमाची स्थिती तयार झाली आणि सर्वांनी मोर्चा पैसे गुंतवण्यासाठी वळवला तो सोन्याकडे. परिणामी सोन्याची किंमत पुन्हा वाढायला सुरुवात झाली. गेल्या 6 महिन्यातल्या सोन्याच्या दरांचा आलेख पाहिला तर तुम्हाला अनेक चढ उतार दिसतील, पण यामागे काही महत्वाची कारणही आहेत. अमेरिकन तिजोरीत गुंतवणूक करणं सगळ्यात सुरक्षित यासाठी असतं की त्याला थेट अमेरिकन सरकारचा सपोर्ट असतो. त्यामुळे अमेरिकन गोल्ड बॉन्डमध्ये गुंतवणूकदार सोन्याऐवजी मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवतात. पण donald trump यांच्या एका निर्णयाने अमेरिकन ट्रेजरी मार्केट पूर्णपणे कोसळलं. ट्रम्प यांचा निर्णय होता की 9 एप्रिल पासून नवीन टेरिफ लागू करायचे. या दिवशी गुंतवणूकदारांनी अत्यंत कमी दरात आपले बॉन्ड विकले आणि पैसा काढून घेतला. याचे परिणाम असे झाले की donald trump यांना शांत डोक्याने सर्व टेरिफवर 90 दिवसांचा मोरॅटोरियम लावण्याचा निर्णय घ्यावा लागला. पण यात चीनचा अपवाद होता. 75 देशांसाठी टेरिफ होल्ड केले असले तरी ते चीनसाठी मात्र लागू करण्यात आले. बॉन्ड मार्केटमधल्या घडामोडीने donald trump यांना निर्णय बदलायला भाग पाडलं असं सांगितलं जात असलं तरी सोन्याच्या दरांसाठी कारणीभूत आणखी एक गोष्ट ठरली, ती म्हणजे गेल्या कित्येक दशकांपासून अमेरिकेचं बॉन्ड मार्केट सुरक्षित मानलं जायचं, पण ट्रम्प यांनी ते असुरक्षित करून टाकलं आणि गुंतवणूकदार सोन्याकडे वळले. अमेरिकन मार्केटमध्ये एक सूत्र आहे, जेव्हा बॉन्ड मार्केट कोसळतं तेव्हा सोनं चमकतं. यावेळी तेच झालं आणि बॉन्डमधले हजारो कोटी रुपये सोन्यामध्ये गुंतवले गेले आणि रातोरात सोन्याचे भाव वाढायला सुरुवात झाली. सोन्याचे दर वाढण्यामागे दुसरं एक कारण आहे, ते म्हणजे डॉलर विरुद्ध सोनं अशी लढाई. सध्या डॉलरवर प्रचंड दबाव आहे. donald trump यांच्या बेभरवशी धोरणामुळे जगभरातले गुंतवणूकदार इक्विटी पासून ते बॉन्ड्स पर्यंत डॉलर डॉमिनेटेड जी गुंतवणूक आहे ती विकतायत आणि सोन्याकडे वळतायत. परिणामी डॉलर इंडेक्स खाली जातोय. गेल्या 3 महिन्यात डॉलर इंडेक्स 109 वरून 100 वर आलाय, जो 3 वर्षातला सर्वात नीचांकी मानला जातोय. जागतिक सोने परिषदेच्या परतावा धोरणानुसार युरो आणि डॉलर यांच्यावरच्या दबावामुळे गुंतवणूकदारांचा ओढा हा सध्या सोन्याकडे आहे आणि त्यामुळे सोन्याचे दर सतत बदलत आहेत. आता डॉलरवरचा दबाव आणखी वाढतोय तो म्हणजे चीन सोबतच्या व्यापार युद्धामुळे. चीनच्या सेंट्रल बँकेने त्यांच्या देशातल्या सर्व मोठ्या कर्जदारांना सांगून ठेवलाय की डॉलरमधली खरेदी तातडीने कमी करा. दोन्ही देशांनी एकमेकांवर आधीच 145% टेरिफ लावलेत आणि त्यात चीनच्या सेंट्रल बँकेनेही यात उडी घेणं ही डॉलरची कोंडी करण्यासाठी असलेली रणनीती दिसते. ज्यांनी ज्यांनी सोन्यात गुंतवणूक केली आहे त्यांना चीन आणि अमेरिकेतल्या या वादाचा फायदा होणार आहे आणि डॉलर इंडेक्स जेवढा खाली जाईल तेवढं सोनं वर जाणार आहे. अमेरिकन फेडरल बँक पुढच्या महिन्यात कदाचित रेट कट्सची घोषणा करण्याची शक्यता आहे. भारतात जसं महागाई दर आटोक्यात असल्यामुळे RBIने रेपो दरांमध्ये कपात केली, तशीच परिस्थिती अमेरिकेत सुद्धा आहे. ताज्या आकडेवारीनुसार महागाई दर अपेक्षेपेक्षा कमी आहे आणि अमेरिकन फेडरल बँक कर्जदारांना दिलासा देऊ शकते. जेव्हा जेव्हा महागाई कमी असते तेव्हा सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी ती खुशखबर मानली जाते. बँकेने दर कमी करावेत अशी donald trump यांची मागणी आणि फेडरलनेही आकडेवारी पाहून निर्णय घेण्याचं मान्य केलंय. सध्या 4.25% ते 4.50% असलेले अमेरिकन फेडरलचे दर आणखी 50 ते 100 बेसिस पॉइंट्सने कमी होऊ शकतात आणि हे दर कमी झाले तर एक साधा सोपा फॉर्म्युला असतो, तो म्हणजे व्याज दर घसरले तर सोनं चमकायला सुरुवात होते. डॉलरवरचा दबाव, रेट कट, बॉन्ड सेलिंग ही कारणं तर सोन्याचे दर वाढण्यामागे कारणीभूत आहेतच, शिवाय ट्रेड वॉर हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. चीन आणि अमेरिका या दोन्ही मोठ्या अर्थव्यवस्थांमधलं हे व्यापार युद्ध असं सुरू राहिलं तर जागतिक मंदीकडे लवकरच वाटचाल सुरू होईल आणि पुन्हा सोन्याचे दर वाढतील. त्यामुळे सोन्याचे दर कधी कमी होतील हे सगळं donald trump यांच्या धोरणांवर अवलंबून आहे. जोपर्यंत डॉलरचा इंडेक्स खाली जातोय तोपर्यंत सोन्याचे दर वाढतच राहतील. दुसरं म्हणजे अमेरिकन बॉन्ड्समधली गुंतवणूक सुरक्षित आहे हा विश्वास donald trump तयार करत नाहीत तोपर्यंत गुंतवणूकदार सोन्यामध्येच गुंतवणूक करत राहतील. अमेरिकेतल्या घडामोडींमुळे सोन्यात सध्या प्रचंड गुंतवणूक होते आणि भारतासारखी अर्थव्यवस्था जिथे सोन्याला एक सांस्कृतिक महत्त्व आहे तिथे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेत.
तुम्हीही सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल तर अमेरिकेतल्या घडामोडी बारकाईने पाहत राहाव्या लागतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा. इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.